नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. तर काल जवळपास एक कोटी दहा लाख महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि कोणत्या महिलेला किती पैसे आलेले आहे याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच ज्या महिलांना या ठिकाणी पैसे आले नाही त्यांना केव्हापर्यंत पैसे येणार आहे हे पण माहिती अदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. तर हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. माझी लाडकी बहीण या योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांनाच या ठिकाणी मेसेज आलेला असेल. तर बघा मेसेज कशा प्रकारचा आहे. तर बघा, पंधराशे रुपये क्रेडिट अकाउंट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला आलेला असेल. फक्त पंधराशे रुपये या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. एकवीसशे रुपयाची सध्या अपडेट नाही आहे. जे लोक तुम्हाला म्हणत आहे, जे यूट्यूब चॅनलवर तुम्हाला म्हणत आहे की एकवीसशे रुपये तुम्हाला येणार आहे, ते संपूर्ण फेक आहे. कोणत्याही महिलाला एकवीसशे रुपये या ठिकाणी येणार नाही आहे एप्रिल महिन्यापर्यंत तरी. पण सध्या पंधराशे रुपये पाठवायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मेसेज आलेला असेल, तुम्ही चेक करून घ्या. तुम्हाला मेसेज नाही आला असेल तर तुम्हाला अकाउंट बॅलन्स पण तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. मेसेज येणार नाही येणार, पण तुम्हाला अकाउंट बॅलन्स या ठिकाणी चेक करणे गरजेचं राहणार आहे. तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला पैसे या ठिकाणी आले की नाही आले. तर ठीक आहे, महिला बाल विकास मंत्री अदिती एस तटकरे या मॅडमनी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवायचं, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिलांनी आपलं बँक बॅलन्स चेक करून घ्यायचं. एस एम एस आला असेल एस एम एस चेक करून घ्यायचा. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थ्या महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी महत्त्वाचं म्हटलेलं आहे सर्व पात्र महिलांच्या. समजा जर तुम्हाला अगोदर पैसे आले असेल पण आता जर आले नसेल तर समजून जायचं तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे, तुम्हाला अपात्र केलेला आहे. पण ज्या महिला पात्र आहे त्या सर्व महिलांना या ठिकाणी सव्वीस जानेवारीपर्यंत पैसे येऊन दे, असं स्वतः अदिती एस तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर माता भगिनींनो, काल पण पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे फक्त पंधराशे रुपये. आणि ज्या महिलांना अगोदर हप्ते मिळाले नसेल त्या महिलांना या ठिकाणी संपूर्ण हप्ते मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला आतापर्यंत एक पण हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला पूर्ण सात हप्ते या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला साडे दहा हजार रुपये या ठिकाणी मिळू शकतात. ज्या महिलांना एक पण हप्ता आला नाही अशाच महिलांना, ज्या महिलांचे हप्ते बाकी आहेत त्यांना पण या ठिकाणी ॲड होऊन पैसे मिळण्याची शक्यता आहे. तर लक्षात ठेवायचं, एकवीसशे रुपये जे आहे ते कोणत्याच महिला येणार नाही, फक्त पंधराशे रुपयाचाच निर्णय या ठिकाणी सुरू आहे. तर ज्या महिलांच्या खात्यामध्ये अगोदर पैसे आले पण आता पैसे आले नाहीत असं समजून जायचं की तुम्हाला या ठिकाणी अपात्र केलेलं आहे, कारण अपात्र करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा महिला या ठिकाणी अपात्र होत आहे. तुम्ही पण या ठिकाणी अपात्र झालेला आहे तर समजून जायचं. जर तुम्हाला या एकतीस जानेवारीपर्यंत पैसे आले नाही तर तर सव्वीस जानेवारीपर्यंत जवळपास सर्वच महिलांना पैसे येणार आहे, पण तरी प्रत्येक महिलांनी एकतीस जानेवारीपर्यंत पैशाची वाट पाहावी लागेल. ठीक आहे महिलांना, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.